नाही, आमचं कर्ज त्याच्यानं फिटणार आहे की नाही? मला देवधारे साहेबांना मी परवा फोन झाला, अहो म्हटलं साहेब तुम्ही तुमच्या पतसंस्थेचं, ते म्हणले पंचायत समितीला उभा होतो त्यावेळेला माझ्याकडे कर्ज घेतलं आणि परत जिल्हा परिषद आली, मला विनंती केली की साहेब तेवढं माझ्याकडे पैसे नाहीत, तुम्ही यावेळेला कर्ज भरा. ते म्हणले मी त्यावेळेला पैसे त्याचे 14 लाख रुपये भरले, 14 नाही पैसे अजून दिले नाही. माझ्या कुटुंबाचे मिळून 40 लाख रुपये. अरे तुम्ही आज सांगताय मला काय होणार आहे तालुक्याचा एकदा विचारा. आढळराव दादांनी मला सांगितलं त्या दिवशी की माझ्या संस्थेतनं कर्ज घेतलं, 1 रुपया भरला नाही, निवडणुकीच्या काळात आला. मी सांगितलं म्हणजे पैसे भरल्याशिवाय मी NOC देणार नाही. 60 लाख रुपये भरून घेतले. ते म्हणजे आता मिळाले तेवढे मिळाले. राजगुरू सहकारी बँकेत तेच झालं. आणि तुम्ही आज सांगताय पुढे तालुक्याचं भवितव्य काय ते एकदा बारकाईने विचार करा. आजही मी निवडणूक लढवली, इथून मागच्या निवडणुकीमध्ये कुणाचा रुपया राहिला तरी सांगा. आजही मी निवडणुकीत पराभूत झाले, कुठल्या कार्यकर्त्यांनी सांगावं दिलीप मोहितेकडे माझा 1 रुपया कधीच नाही. कोणाच्या रुपयाला मी निमताळू झालो नाही. कुणा अनेकांना मदत केली. मोहीमध्ये गेले अनेक वर्ष बेकायदेशीर क्रशर चालू आहे. अधिकाऱ्यांनी बंद केले तर तुम्ही त्याच्याकरता वाटले करता, आणि दिलीप मोहिते निवडणुकीला उभा राहिला तर तुम्ही विरोधकांना मदत करा. मी आज आमदार नसलो तरी सदस्य मार्गाने मला जे जे काही करायचं ते मी करणार आहे. म्हणजे स्वकीय आणि परकीय, स्वकीयांनी काय केलं आणि परकीयांनी काय केलं याची मला पूर्णपणे जाणीव. शरद काका तुमच्या सांगण्यावरून अनेकांची गोडाऊन वाचवली आपण. काय केलं होतं त्यांनी? ज्यांच्या ज्यांच्या उपयोगाला मी पडलो त्यांनी तरी त्याची जाणीव ठेवायला पाहिजे होती की आपला प्रपंच, आपलं सगळं आहे यांच्यामुळं चालतंय. अनेक जण बेकायदेशीर मुरमाची वाहतूक करत होत्या. मी कधी त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवून त्यांनी सांगावं एखादी 1 रुपया दिला. अनेकांचं पोटपाणी चाललं, दुर्लक्ष करण्याचं काम केलं, तरी तुम्ही अशा प्रकारचा निर्णय घेतला. माझी सगळ्या कार्यकर्त्यांना या निमित्तानं विनंती राहणार आहे. ठीक आहे ना, मी उद्या राजकारणात न बाजूला होईल असं अजिबात नाही. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी माझ्याकरता जीवाचं रान केलं त्याच्याकरता मी जीवाचं रान करणार आहे. पण पुढं राजकारण करायचं का नाही करायचं हा सर्वस्वी माझा. मलाही शेवटी माणूस आहे ना, गेली 40 वर्ष मी त्या लोकांच्या राजकारणात काम करतो. मलाही प्रपंच आहे, मलाही काहीतरी वाटतं सुख राहावं बघावं. एवढं घर बांधलं, मला घरामध्ये थांबता येत होतं. मी सकाळी गेलो की रात्री घरी यायचं. बायको सातत्यानं म्हणायचे कशा करता बांधले तुम्ही, जर माझ्या वाट्याला येत नसाल, इथं आपण चार क्षण बसू शकत नाही, कुठं परदेशामध्ये जाऊ शकत नाही, काही माझी परिस्थिती असताना सुद्धा मला जाता आलं नाही. माझी एक कंपनी होती, मला आणखीन कंपन्या वाढवता आल्या असत्या ना, व्यवसाय मला करता आला असता. मी कधीच माझ्या सुखाचा विचार केला नाही, काय तुमच्या सुखाचा विचार केला, तुमच्या उत्कर्षाचा विचार केला. तर माझी विनंती एवढीच आहे की तुम्हाला प्रत्येकाला स्वतःचं राजकीय भविष्य आहे. आपलं गाव आपल्या ताब्यामध्ये ठेवायचं की नाही, आपली सोसायटी आपल्या ताब्यात ठेवायची की नाही, मार्केट कमिटीला तुम्हाला सामोरं जायचं की नाही, तुम्हाला उद्या पंचायत समितीला सामोरे जायचं की नाही, उद्या जिल्हा परिषद जायचं की नाही. तिकडे तर वाटून झाल्या, हा जिल्हा परिषद गट गेला, तो जिल्हा परिषद गट त्याला, मार्केट कमिटी आमक्याला, तुमची MIDC आमक्याला, वाटण्या झाल्या. तिकडचे रस्ते बंद आहेत, तिकडचं तुमच्या वाट्याला काही येणार नाही. आणि ही परिस्थिती उद्या राहील असं नाही, कारण आपल्याला माहिती आहे की तुम्ही एखाद्या ठिकाणी गेला आणि तुमचं काम झालं नाही तर माणूस रस्ता बदलतो. तसं काही काही आता मला फोटो येतात, काही कॉन्ट्रॅक्टर जाऊन भेटलेले, काही कार्यकर्ते इकडं आवर्जून यायचे पण तिकडे जाऊन भेटले, त्याचे सगळे फोटो येतात मला. समोरचा माणूस फार हुशार आहे, त्यालाही माहिती असतं की हा आपल्याकडे होता, तिकडे होता, तो मला आवर्जून फोटो पाठवतो. त्यामुळे माझ्याकडे संग्रह झालाय त्या सगळ्या कार्यकर्त्यांचा की कोण कोण भेटू आलं, गपची कोण भेटू गेलं, कोण गावात कोण आले की आवर्जून ताट ओवाळायला कोणी घेऊन गेलं, कोण कुठे भेटलं, सगळं आहे मला. काय असं नाही, लोकांना असं वाटतं शेवटी हा मोबाईल जेवढ्या फायद्याचा तेवढा तोट्याचा आहे. तर आपल्या प्रत्येकाला कोणी ना कोणी विरोधक असतो, तो हळूच तुमचा फोटो काढतो आणि मला पाठवतो, बघा हा कसा आहे. मला खाली टीप येते, हा बघा हा कसा आहे, काल तुमच्याकडे होता आज कुठे आहे. मला हे सगळ्या गोष्टी माहिती असतात. मला खूप वेळा दिसायचं ही माणसं आपली आहेत, ही किती आहे त्याची मला कल्पना, तरी सुद्धा तुम्ही किती लोकांवर विश्वास दाखवणार हो. शेवटी ह्याच लोकांच्यातनं जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर तुम्ही अविश्वास दाखवू शकत नव्हता. मला कार्यकर्ता सांगायचे, अण्णा तुम्ही त्याच्यावर विश्वास टाकताय तर तसा नाही.